श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण श्रावण महिन्यातील पहिल्या शनिवारी अश्वत्थ मारुतीच्या पूजेचे महत्त्व बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी अश्वत्थ मारुतीची, वटवृक्ष आणि हनुमानाची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी मारुती देवाला अखंड दीप लावणे, हनुमान चालिसा पठण करणे आणि शमीच्या पानांनी मारुतीची पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच अश्वत्थ मारुतीचे पूजन अश्वत्थ वटवृक्षाखाली मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. मारुतीसमोर अखंड ज्योत प्रज्वलित करावी. हनुमान चालिसाचे पठण करावे. शमीच्या पानांनी मारुतीची पूजा करावी. नैवेद्यामध्ये गूळ, शेंगदाणे, लाडू किंवा इतर सात्विक पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि मारुतीला प्रदक्षिणा घालावी. तसेच या पूजेचे महत्त्व, मारुती हे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. त्यांची पूजा केल्याने घरातील आणि जीवनातील अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. आरोग्य आणि सुखसमृद्धी, मारुतीची पूजा केल्याने आरोग्य सुधारते आणि सुखसमृद्धी लाभते असे मानले जाते. भक्ती आणि श्रद्धा, श्रावण महिन्यात मारुतीची पूजा करणे भक्तांची भक्ती आणि श्रद्धा वाढते असे मानले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुतीची पूजा करणे शुभ मानले जाते, परंतु पहिल्या शनिवारी विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या मारुती मंदिरात जाऊनही पूजा करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.